तर एक ब्रेकिंग बातमी समोर येते. पनवेल ते सीएसएमटी लोकलचा खोळंबा झालेला आहे. काम सुरू असताना जेसीबीमुळे ओव्हरहेड वायर तुटलेली आहे, त्यामुळे इथे लोकलचा खोळंबा झालाय. सीएसएमटीच्या दिशेने जाणारी वाहतूक खोळंबली आहे. पनवेल स्टेशन जवळ ओव्हरहेड वायर तुटली आहे, त्यामुळे पनवेल आणि इतरही स्थानकावर मोठी गर्दी प्रवाशांची झालेली आहे. अनेक प्रवाशांचा आपण प्रवास पाहतोय, ट्रॅकवरून चालत त्यांनी प्रवास केलेला आहे. सेवा ही पूर्ववत करण्याचे प्रयत्न हे सुरू आहेत. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्या सोबत जोडल्यात. कविता, कधीपासून ही समस्या निर्माण झालेली आहे आणि सध्याची काय स्थिती आहे? ओव्हरहेड वायर तुटलेले आहे, त्यावर सध्या काम सुरू आहे का?
नक्कीच जगदीश, हार्बर रेल्वे जी आहे ती 15 ते 20 मिनिटं उशिराने धावताना पाहायला मिळते. पनवेल ते सीएसटी दरम्यान हा जो आहे पनवेल रेल्वे स्थानकानजीक जो आहे तो हा बिघाड झालेला आहे. ओव्हरहेड वायर तुटलेली आहे. ही ओव्हरहेड वायर तुटल्यामुळे जे आहे अप आणि डाऊन मार्गावरील दोन्ही रेल्वे मार्गावरती जे आहे त्या रेल्वे सेवा ज्या आहेत त्या 15 ते 20 मिनिटं उशिराने पाहायला मिळतात. याचा नाहक त्रास जो आहे तो प्रवाशांना सहन करावा लागत आहे. जगदीश.
धन्यवाद कविता दिलेल्या माहितीबद्दल. तरी दृश्य आपण पाहतोय, पनवेल ते सीएसएमटी लोकलचा खोळंबा झालेला आहे, त्यामुळं प्रवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. रेल्वे ट्रॅकवरून चालत प्रवासी प्रवास करतायत.